या लहानशा पोराला तुम्ही इंस्टाग्रामवर एखाद्या मीमवर पाहिलंच असेल, पण जरा थांबा, हा लहानसा पोरगा किती वर्षाचा माहिती आहे का? याचं वय 43 वर्ष आहे. त्याला मीम किंग्स म्हणूनही ओळखलं जातंय. मीममधून याला एवढी अमाप प्रसिद्धी मिळाली की हा जगभरात ओळखला जाऊ लागला आणि छोटासा दिसणारा हा पोरगा आज कोटींची कमाई करतोय. काय आहे या पोराची स्टोरी, चला पाहूया. याचं नाव आहे osita Iheme. आपल्याकडे जसे बॉलिवूडमध्ये हिंदी सिनेमे बनतात तसंच नायजेरियामध्ये nollywood आहे. तिथल्या सिनेमात हा ओसिटा स्टार आहे. पण तो काय असा तसा स्टार नाहीये. त्याने आतापर्यंत 100पेक्षा जास्त सिनेमात काम केलंय. ओसिटाच्या आयुष्याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर आपल्याला आधीपासून सुरुवात करावी लागेल. ओसिटा इहेमेचा जन्म 20 फेब्रुवारी 1982ला नायजेरियातल्या आबिया राज्यात झाला होता. त्याचे वडील हर्बर्ट Iheme आणि आई ऑगस्टिना Iheme यांना 5 मुलं होती, 4 मुलं आणि 1 मुलगी. त्यापैकी ओसिटा एक होता. त्याचं सगळं लहानपण हे आबियामध्येच गेलं. लहानपणीचं शिक्षणही त्याने तिथंच घेतलं. लहानपणापासून त्याला ऍक्टिंगची खूप आवड होती. चर्चमधल्या नाटकाच्या एका ग्रुपमध्ये तो कायम सहभागी व्हायचा. तिथं त्याच्या ऍक्टिंगची पहिली झलक दिसून आली होती. ओसिटा जरी दिसायला लहान असला तरी त्याचे स्वप्न हे मोठे होते. त्याला आधीपासूनच इंटरनॅशनल लेवलचा ऍक्टर व्हायची खूप इच्छा होती. पुढे त्याने शिक्षणासाठी एनुगू या ठिकाणी इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट ऑफ टेक्नॉलॉजीला ऍडमिशन घेऊन MBA पूर्ण केलं. पण ऍक्टिंगची ओढ त्याला फिल्म इंडस्ट्रीकडे घेऊन आली. ओसिटाने 1988मध्ये नायजेरियन फिल्म इंडस्ट्री म्हणजे nollywoodमध्ये एंट्री केली. आधी त्याने लहान लहान रोल्स केले, कारण उंचीमुळे त्याला आधी फक्त लहान मुलांचेच रोल मिळत होते. पण त्याच्या या कमतरतेलाच त्याने आपली ताकद बनवलं. त्याचा कॉन्फिडन्स आणि ऍक्टिंग स्किलच्या जोरावर तो हळूहळू लोकांच्या नजरेत यायला लागला. 2002मध्ये त्याच्या आयुष्यातला एक टर्निंग पॉईंट आला. यावर्षी त्याने अकिना उक्वा या comedy सिनेमात काम केलं. त्यात त्याने paw paw हे कॅरेक्टर प्ले केलं. या सिनेमात त्याच्यासोबत चिनेदू इकेदिएजो हाही होता, ज्याच्यासोबत त्याची जोडी खूप लोकप्रिय झाली. या सिनेमात ओसिटानं एका खोडकर मुलाची भूमिका केली होती आणि त्याची ही ऍक्टिंग लोकांना इतकी आवडली की तो रातोरात स्टार झाला. अकिना उक्वा हा चित्रपट nollywoodमधला एक मैलाचा दगड होता आणि ओसिटा चिनेडू ही जोडी नायजेरियाची comedy किंग्स म्हणून ओळखली जाऊ लागली. अकिना उक्वा नंतर ओसिटानं कधीही मागं वळून पाहिलं नाही. त्याने 100पेक्षा जास्त सिनेमांमध्ये काम केलं. त्यात Baby Police, Two Rats, The Mirror Boy, Babylon आणि क्रिसमस इन मियामी यांचा समावेश आहे. आधी त्याला मुलांचे रोल मिळाले, पण नंतर त्याने प्रौढ आणि सिरियस भूमिकाही स्वीकारल्या. त्याच्या या ऍक्टिंगमुळे त्याचं कौतुक बरंच झालं आणि त्याला एक चांगला ऍक्टर म्हणूनही ओळख मिळाली. पण ही सगळी ओळख नायजेरियापुरतीच मर्यादित होती. पुढे एक अशी घटना घडली की ओसिटाची लोकप्रियता जगभरात पोहोचली. 2019 पासून त्याच्या अकिनो उक्वामधील paw paw या कॅरेक्टरनं सोशल मीडियावर धुमाकूळ घालायला सुरुवात केली. ट्विटर, इंस्टाग्राम आणि बाकी प्लॅटफॉर्मवर त्याच्या ऍक्टिंगचे memes जबरदस्त viral झाले. त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव, त्याच्या comedy ने सगळ्या जगाला भुरळ घातली. या memes मुळे त्याला जागतिक प्रसिद्धी मिळाली आणि त्याची लोकप्रियता आणखीनच वाढली. मग लोकांना ओसिटाबद्दल उत्सुकता निर्माण झाली.
ओसिटा त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल उघडपणे बोलायचं बऱ्याच वेळा टाळतो. वेगवेगळ्या ॲक्टर्ससोबत त्याच्या रिलेशनशिपबद्दल कायम चर्चा केली जाते, पण तो अजूनही सिंगल असल्याचंही बोललं जातं. सध्या त्याने त्याचं पूर्ण लक्ष करिअर आणि समाजसेवेवर केंद्रित केलंय. त्याच्या साध्या व्यक्तिमत्वामुळेही तो सगळ्यांनाच आपलासा वाटतो. त्याच्या उंचीला त्याने कधीच अडथळा मानलं नाही. माझी उंची माझ्यासाठी आशीर्वाद आहे, कारण त्यामुळेच मी इतरांपेक्षा वेगळा आहे. त्याचा हाच कॉन्फिडन्स त्याला उंचीवर घेऊन गेला. तो फक्त ॲक्टिंगच करत नाही, तर तो एक लेखक आणि मोटिवेशनल स्पीकरही आहे. त्याने एक पुस्तकही लिहिलंय, इन्स्पायर्ड 101 नावाचं. त्यात त्यानं 101 सुविचार लिहिलेत. त्याला भविष्यात राजकारणात उतरायचंय आणि समाजसेवा करायची आणि तरुण पिढीला सकारात्मक दिशेने घेऊन जायचंय, असं त्याने एका इंटरव्ह्यूमध्ये बोलताना सांगितलं होतं. तो रोटरी इंटरनॅशनल डिस्ट्रिक्टचा न्यू जनरेशन ब्रँड अँबॅसेडर म्हणूनही काम करतो. त्याने इन्स्पायर्ड मुवमेंट ऑफ आफ्रिका नावाची चळवळ सुरू केली आहे. नायजेरियन आणि आफ्रिकन लोकांना प्रेरणा देणं हा त्याचा हेतू आहे. ओसिटा इमेहेनं nollywood मध्ये स्वतःची वेगळी ओळख बनवली आहे. त्याच्यासोबत काम करणारा चिनेदू इकेदिएझे यांच्यासोबत त्याची जोडी आजही सर्वोत्कृष्ट जोडी मानली जाते. साधारण घरात जन्माला आलेल्या ओसिटाकडे आज 3.5 मिलियन डॉलर्स इतकी संपत्ती आहे. पण हा पैसा सगळं काही नसतो असं तो कायम सांगत असतो. 2007मध्ये त्याला आफ्रिकन मूव्ही अकॅडमी अवॉर्ड्समध्ये लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात आलं. हा पुरस्कार मिळवणारा तो सगळ्यात तरुण ॲक्टरपैकी एक होता. त्यानंतर 2011मध्ये नायजेरियाचे तत्कालीन राष्ट्रपती गुडलक जोनाथन यांनी त्याला the member of order of the federal republic हा राष्ट्रीय सन्मान दिला. त्याच्या comedy सिनेमा आणि nollywood मधल्या योगदानाबद्दल हा सन्मान त्याला दिला गेला होता. ओसिटाचं मीम जेव्हा आपण पाहतो तेव्हा हा अवलिया इतका भारी असेल याची आपल्याला जराशी कल्पना येत नाही. आपल्या उंचीलाच त्याने आपली ताकद बनवलं आणि जगाला दाखवून दिलं की खरं यश हे मनाच्या मोठेपणात असतं. जर तुमच्याकडे मेहनत आणि आत्मविश्वास असेल तर तुम्ही जग जिंकू शकता. हे ओसिटा इमेनं आपल्याला दाखवून दिलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.